भाग्यश्री जाधव राज्य उत्पादन शुल्कच्या नव्या अधीक्षक नितीन धार्मिक यांची चंद्रपूरला बदली राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक नितीन धार्मिक यांची चंद्रपूरला बदली झाली असून त्यांच्या जागेवर बुलढाण्याच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव नव्या राज्य उत्पादन शुल्कच्या नव्या अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे नितीन धार्मिक नि यांनी मागील तीन वर्षामध्ये सोलापूरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केल्याचे पाहायला मिळाले दोन हजार एकवीसपासून शासनाच्या महसुलात वाढ करण्याचे प्रयत्न करण्यात आलेले आहे मागील आर्थिक वर्षी महसुलीचे उद्दिष्ट एकशे चौदा टक्के पूर्ण करण्यात आले अवैधी दारूविरोधात सातत्याने कारवाई करून जिल्हा हातभट्टी दारूमुक्त व्हावा याकरिता पुरेपूर प्रयत्न करण्यात आले दोन हजार तेवीस व चोवीस आर्थिक वर्षात प्रति बंधात्मक कारवाई करून दोनशे चोवीस गुन्हेगारांकडून एकूण अठ्ठ्याण्णव लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे चांगले वर्तणुकीचे बंदपत्र घेण्यात आले गोवा राज्यातील दारूविरुद्ध गुन्हे नोंदवून शासनाच्या महसुलात वाढ करण्याचे मोठे काम धार्मिक यांनी केल्याचे पाहायला मिळाले वाढ करण्याचे मोठे काम धार्मिक यांनी केले धार्मिक यांच्याप्रमाणेच नव्या अधीक्षक भाग्यश्री जाधव यांच्याकडून अपेक्षा आहेत बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद